वारणा न्यूज मराठी परभणी संविधान विटंबना प्रकरणी इचलकरंजी प्रांत आर्मीचे आंदोलन परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत या प्रमुख मागणीसाठी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने आंदोलन करण्यात आले दहा डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी शेजारी भारतीय संविधानाची विटंबना दत्ता सोपान पवार वय वर्ष बेचाळीस राहणार मिर्जापूर तालुका जिल्हा परभणी या माथेफिरू इस्माने केल्याची घटना घडलीय स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क देणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृत्य आहे देशात व राज्यात विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहांतर्गत गुन्हा दाखल करावा परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांवरील दाखल झालेले गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करावे आदी मागण्यांचे निवेदन इचलकरंजी प्रांताधिकारी यांना देण्यात आले यावेळी सचिन माने महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष पॅन्थर आर्मी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते युसुफभाई तासगावे इम्रान सनदी जिल्हाध्यक्ष एम आय एम हुसेन मुजावर समीर विजापुरे मुकेश घाटगे रवी कांबळे जावेद खान राम कांबळे स्वप्नील बनसोडे विशाल कांबळे आदींसह दलित मुस्लिम समाजातील बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते